सेनगाव अंतर्गत अ, मौजे वेलतुरा या गावामध्ये काल तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, अ, वंजारी समाजांची आणि मराठा समाजाच्या वेगवेगळ्या दोन देव्या मांडल्या, त्यापैकी वंजारी समाजाच्या देवीचं विसर्जन होतं. विसर्जन सहा ते सात वाजताच्या दरम्यान सुरू झालं आणि आठ वाजून चाळीस मिनिटाला जेव्हा अ, हनुमान मंदिर या ठिकाणी आलं तर त्या ठिकाणी अ, वाद्य वाजवण्यावरून दोन गटामध्ये अ, वाद सुरू होऊन त्या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं आणि त्यामध्ये साधारणतः सतरा ते अठरा लोक जखमी आहेत. आणि त्या ठिकाणी जशी माहिती मिळतात तात्काळ आम्ही पोलीस प्रशासनाने तिथे धाव घेऊन गावात शांतता प्रस्थापित केलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी भेट दिलेली असून एस डी एम आमचे एस डी पी ओ साहेब अ, श्री केंद्रे साहेब यांनी सुद्धा आज रोजी शांतता कमिटी बैठक घेतलेली आहे. दोन्ही गटाकडून अ, प्राप्त झालेल्या तक्रारीवरून दोन अ, प्रवासमध्ये गुन्हे दाखल असून त्यामध्ये एकोणपन्नास लोकांवरती गुन्हे दाखल झालेले आहे आणि अ, च- वीस लोकांना आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.
सध्या गावामध्ये कसं वातावरण?
पुढील तपास अ, चालू आहे. गावामध्ये सध्या पोलीस बंदोबस्त तैनात असून गावात पूर्णपणे शांतता आहे आणि माझी अ, आपल्यातर्फे प्रशासन अ, प- पोलीस प्रशासनातर्फे एक विनंती आहे की कोणीही चुकीच्या अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि गाव.